गेवराई विधानसभेचे अपक्ष उमेदवार प्राध्यापक पी.टी.चव्हान सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज ते आपल्या बंजारा समाजाला आव्हान करणार आहेत. आपण बघूयात प्राध्यापक पी.टी.चव्हान सर काय बंजारा समाजासाठी आव्हान करतायत ते.
जय सेवालाल गोर भाईयो, तमेन सेन मालम छ, सध्या विधानसभा निवडणूक सुरू छ आणि एक अपक्ष उमेदवार करताणी बंजारा समाजेर इतिहासेम पेली वणा कोईतरी गोरमाटीरो छोरा फारम भरमेलो छ आणि निवडणूक लढारो छ. तमेन एक वात नक्की केऊं, ई लढाई अतरी सोपा छेचा. प्रचंड अडचणी, प्रचंड दबाव, प्रचंड नाळी नाळी प्रकारे षडयंत्र ये कोरी कोर रचरे छ. एक तो पी.टी. चव्हाणेर फारम भरायन चावच, भरागो छ तो वो निकळ जायन चावच. आणि अब वो दबाव लारे छ की बा तम होटो लेलो वगैरे कोनी काई. तो असे परिस्थितीमा म केरी बापेन सांभळरो कोनी छूं. मन तमेन एकच विनंती करेर छ, ई लढाई प्राध्यापक पी.टी. चव्हाणेर स्वतः सारू लढरो कोनी, तो ई सेवालाल महाराजेर गोरमाटी सारू लढरो छ, सेवालाल महाराजेर धोळो झेंडा सारू लढरो छ. ई लढाई लढतो वणा अनेक समस्या, अनेक अडचणी मन आरी छ, परंतु मन एक विनंती करेर छ की ये लढाईमा तम पूर्ण साथ दो, समर्थन दो, मन एकलेन आधे रस्ता छोडो मत. अगर ई लढाई जर आपण न लढिया तो आयवाळे काळेमा तमाम गोरमाटीन ये कोरी कोर गुलाम बणान रखाड मेले छ. ई गुलामीर जंजीरे तोडेन चाय करताणी म स्वतः मार जीव धोकेम घालताणी म ये रिंगणेमा आमेल छूं इलेक्शनेरे. तो तमेन जे जे वाते करतो आय, इलेक्शनेन पिसा लागच, मत लागच, मातो लागच, प्रचार करो, जे जे वाते तमेन करतो आय, जरूर करो. आणि एक आज संधी छ, प्राध्यापक पी.टी. चव्हाण फक्त बंजारा समाजेर भरोसे लढरो कोनी छूं, तो आपणे सोबत समस्त ओबीसी समाज छ, हमार धनगर समाज बांधव हमार सोबत छ, माळी समाज बांधव आपणे सोबत छ, वंजारी समाज बांधव जे वंदनीय गोपीनाथरावजी मुंडे आणि भगवान बाबान मानच, वो वंजारी समाज आपणे सोबतेन छ. आणि साळी माळी कोळी 18 पगड जातीर लोक, तमार जो कोणी सोनार, लोहार, सुतार, टकारी, तिरमली टकारी वगैरे ये तमाम जातेर लोक आपणे सोबतेन छ. इंदूर सोबतेन लेताणी, इंदूर भरोसे पर, इंदूर पाठिंबा लेताणी आपण लढरे छा. तो गोर भाईयो, अब काकान छोडताणी, म्हणजे बापेन छोडताणी काकार पूजा कोनी करतो आय. आपणेन नेतान जर पूजेर तो समाज अंधारेम रे जाय करताणी नाळी नाळी पार्टीर काही कार्यकर्ता एक वेगळो प्रकारे वातावरण तांडे बनायेर कोशिश कररे छ. तम कृपया उंदूर सांभळो मत. कोरी कोर गोरमाटीन मोल लेर भाषा कररे छ. कोरी कोर गोरमाटी सेवालाल महाराजेर धोळो झेंडा मोल लेर वात कररे छ. 10 रुपया देरे छ तो सेवालाल महाराजेर सोगन खायन लगाडरे छ. 10 रुपया लालच दकाडरे छ तो हमार हमार सामकी याडी जे छ, ओर लिंबेर डोळा हाते मोटायेर वात करे छ। मन माफ करो, कृपया। सेवालाल महाराज अतरा सस्तो छेचा, लिंबेर डोळा भी अतरा सस्तो छेचा। वो मर्यामा याडी शक्ती छ लिंबेर डोळा म्हणजे। तो कृपया तम सेवेन माते माईर अनेक प्रकारे नाळी नाळी विचार बाजून काढताणी एक जागे पाव, मन पाठिंबा दो, मतदान करो आणि ये मतदारसंघेमा एक नवीन इतिहास घडाव। कारण की अब जर म न लढ्यूं तो भविष्यमा कोई गोरमाटीरो पिल्ला ये राजकारणेमा आव कोनी, गेवराई मतदारसंघेमा हुबर कोनी आणि आपणेन कायमेर लोकूर दबावेट रेणू लागे। करताणी ये लढाईमा मन साथ दो, सोबतेम रो, आशीर्वाद दो। आणि जेन जेन शक्य छ, वो वेगवेगळे प्रकारे जे मदत छ, आर्थिक मदत भी होना, 10 रुपया, 100 रुपया, 50 रुपया, जे भी तमेन शक्य छ, पिसा स्वाई काई हाळो कोनी, वतरी जे कोण किंदू छो, मार निशाणी छ ट्रक, ये ट्रकेर मुंडाग जे बटन छ, बटन दाबताणी 20 तारखेन तम भरभरन मन आशीर्वाद दो आणि सेवा भायारो धोळो झेंडा झुलायेर काम करा। जय सेवालाल, जय गोर बंजारा, जय ओबीसी।
ओके, धन्यवाद सर।